महाराष्ट्र. आपण आलो आहोत जयस्तंभ चौक चिखली येथे. आपण जाणून घेऊया, आपल्यासोबत आहेत चर्मकार बांधव. आपलं नाव?
हीरालाल सिंह ने.
हिरालाल शिंदे आहेत. त्यांनी आपल्याला काय वाटतं, अठरा तारखेला आपल्याला मतदान आहे, आपण मतदान करणार आहात का?
आप फिर और एक बार मोदी को लाना चाहिए और बहुत अच्छे आदमी है, हो जाएगा धीरे धीरे. खामगांव रेलवे मार्ग भी चालू होगा, इसके लिए थोड़ा वक्त चाहिए. ये क्या पब्लिक है, पब्लिक को ऐसा चाहिए कि ताबड़तोड़ होना चाहिए काम. काम के लिए कुछ विचार करना चाहिए और प्रतापराव जाधव चुन के आएंगे, ऐसा एक मेरा अंदाज है.
हाँ, धन्यवाद. आपण आलो आहोत जयस्तंभ चौकामध्ये. आपण सर्व क्षण चित्र बघता के के लाईव्ह मध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र. आपण आलो आहोत जयस्तंभ चौक येथे. या ठिकाणी आहेत आपल्यासोबत रिक्षा चालक. रिक्षा चालक आहेत, आपण जाणून घेऊया या ठिकाणी अठरा तारखेला ते मतदान करणार आहात. या के के लाईव्ह दर्शकांना आपण सांगावं की आपण या ठिकाणी निर्णायक भूमिका काय घेणार आहात. आपल्यासोबत आहेत रिक्षा चालक.
अभी भाऊ शेख सत्तार.
तुम्हारा नाम क्या है? हाँ.
हमको यहाँ पर राष्ट्रवादी शिंदे साहब है और हमको राष्ट्रवादी को मतदान करना है.
हाँ, अच्छा,
हमारी समस्या ही समस्या बहुत है गरीब.
अपने अपनी समस्या क्या है?
हमारी समस्या बस ये है, बस गरीब अच्छा रहना, बस ठीक काम धाम सारे बाबा चालू गरीब के.
अच्छा अच्छा, ठीक है. अच्छा, आपका नाम?
मेरा नाम शेख आसिफ है.
क्या करते क्या आप?
गाड़ी चलाता हूँ, ऑटो चलाता
गाड़ी. अच्छा अच्छा अच्छा. क्या लगता है अपने को इस ये महाराष्ट्र के अंदर जो लोकसभा के जो मतदार या खड़े हैं उस बारे में क्या ख्याल है आपका?
हूँ. बस इस साल तो कांग्रेस सरकार ही आना चाहिए बस.
ओके, धन्यवाद. इनो इनों का कहना है कि इस बार कांग्रेस सरकार आनी चाहिए. आप जो है जयस्तंभ चौक. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तारवाला लहान आहे, तारमधून नाही येणार त्याच्या.
जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण आलेलो आहोत जिनामध्ये. या ठिकाणी एक रेडीमेडचं दुकान या ठिकाणी थाटलेलं आहे. त्यांनी पालामध्ये या ठिकाणी व्यवसाय करणारे बांधव आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. हे ज्या बुलढाणा जिल्ह्याची जी लोकसभेची जी उमेदवारी या ठिकाणी दिलेली आहे, बलाढ्य उमेदवार या ठिकाणी उभे आहेत, या संदर्भामध्ये के के लाईव्ह दर्शकांना आपण काय सांगू शकता? आपलं नाव?
हॅलो, हां, मी राजू जैन.
हा, आपण किती वर्षापासून हा आपला कपड्याचा व्यवसाय करता?
तरी पंधरा एक वर्ष झाले भाऊ.
बरोबर. या मतदानाविषयी काय वाटतं?
मतदानाविषयी आमचे मत म्हणजे कसं आहे, आमच्या ज्या अडचणी आहेत त्या दूर झालेल्या पाहिजेत, बस, दुसरं काही नाही आहे. आणि उमेदवार असा पाहिजेत की सर्वांचे गोरगरिबांचे दुःख जाणून घेणारा पाहिजे आणि धडाकेबाज उमेदवार पाहिजे.
आपलं गाव कोणतं आहे?
आमचं गाव बोरगाव असू.
अच्छा अच्छा अच्छा. आपलं काही गावच्या काही समस्या, काही विकास वगैरे,
हा विकास तर सर्व स्टॉप आहे सध्या भाऊ.
मग आपल्याला काय आवडतंय?
आम्हाला म्हणजे काय भाऊ, ते जे गोरगरिबांच्या ज्या अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी एक धडाकेबाज उमेदवार पाहिजे.
धन्यवाद. आपण जाणून घेतलेले आहेत त्यांच्या प्रतिक्रिया. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण सर्व क्षणचित्र बघत आहात के के लाईव्ह मध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण आलेलो आहोत एक नाभिक समाजाच्या प्रतिष्ठानामध्ये आलेलो आहोत. जाणून घेऊया हे अठरा तारखेला या ठिकाणी मतदान करणार आहात, या संदर्भामध्ये आपण जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. आपलं नाव?
माझं नाव विजय गाडेकर, मी राहणार खंडाळा मकरधर. येत्या अठरा तारखेला आपण सर्वांनी मतदान करावे आणि योग्य ते उमेदवार निवडून द्यावे.
त्यांचं असं म्हणणं आहे की योग्य उमेदवार या ठिकाणी निवडून द्यायला पाहिजेत, कारण की आपल्याला अख्ख्या महाराष्ट्राचं नेतृत्व, आपल्याला भारताचा विचार जर करायचा असेल तर आपल्याला मतदान करणं हे अत्यावश्यक आहे. आपण आलेलो आहोत त्यांच्या प्रतिष्ठानामध्ये. अतिशय रोखठोक भूमिका यांनी मांडलेली आहे व त्यांचे या ठिकाणी कस्टमर सुद्धा आहेत, त्यांची सुद्धा आपण या ठिकाणी एक प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेऊया. आपलं नाव सर?
संतोष सोनवणे.
आपलं गाव?
हां, चिखलीच चिखली.
आपण अठरा तारखेला मतदान करणार आहात, काय वाटतं आपल्याला?
हो हो. हां, जो एक उमेदवार वाटेल त्याला मतदान करू.
अच्छा अच्छा, योग्य उमेदवाराला मतदान करणार आहात.
हां हां
आपल्याला आपल्या महाराष्ट्राचा, भारताचा विचार करून पण अठरा तारखेला मतदान करणार.
हां, भारताचा विचार. हो, अठरा तारखेला.
धन्यवाद. अठरा तारखेला मतदान करणारच आहात, कारण काय आपला मतदान करण्याचा अधिकार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र. आपण आलेलो आहोत भाजी मार्केट येथे. या ठिकाणी जाणून घेऊया आपण त्यांच्या प्रतिक्रिया. आपलं नाव?
सुनील बराड.
सुनील बराड. आपण किती वर्षापासून या ठिकाणी हे व्यवसाय करता?
तीस वर्ष.
तीस वर्ष झालेले आहे. आपण अठरा तारखेला मतदान करणार आहात का? हो. काय वाटतं तुम्हाला?
प्रधान बनाना है बस.
जय महाराष्ट्र. आपण आलेलो आहोत भाजी मार्केट या ठिकाणी आहेत आपल्यासोबत. तुमचं नाव?
विश्वंभर माणिक.
आपलं गाव कोणतं आहे?
सेलूत सेलूत सेलूत.
आपण येणाऱ्या अठरा तारखेला मतदान करणार आहात का?
हो.
कसा उमेदवार? आपलं नाव काय भाऊ?
स्वप्नील.
इकडे पाहतो.
हा, इथं काहीच की नाही.
हा हा, आपलं नाव काय?
स्वप्नील.
तुम्ही मतदान मत- मतदान आपण अठरा तारखेला करणार आहेत का?
हा.
काय वाटतं तुम्हाला लोकसभेच्या मतदान या ठिकाणी जे उभे आहेत त्या संदर्भामध्ये काय सांगू शकता आपण?
काहीच नाही, आपल्याला पाहिजे राष्ट्रवादी.
अच्छा अच्छा अच्छा, ओके, धन्यवाद. आपलं नाव?
संजय निघाले.
अच्छा, आपण कोणत्या गावचे?
शिकले.
चिखली. कुठे राहता? वार्ड नंबर
एक.
वार्ड नंबर एक मध्ये अठरा तारखेला मतदान करणार आहात का?
हम्म. हो.
निर्णायक भूमिका तुमची काय असणार आहे या मतदानाच्या विषयी?
शिवसेना, शिवसेना.
शिवसेनेला आपण मतदान करणार आहात. धन्यवाद. काय हरकत नाही. यांनी रोखठोक भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे की प्रतापराव.